मुंबईत गेल्या काही दिवसांपासून हवेची गुणवत्ता ढासळताना दिसतीये. हवा प्रदूषणाची पातळी सातत्यानं वाढतीये. अनेक ठिकाणी AirQuality इंडेक्स हा दोनशेच्या वर स्थिरावतोय. तज्ज्ञांच्या मते शहरातील वाहतूक कोंडी, बांधकाम प्रकल्पातील धूळ, हवामानातील बदल, औद्योगिक उत्सर्जन, इथिओपियातील ज्वालामुखीची राख या सगळ्या बाबी याला कारणीभूत ठरतात. वाढत्या प्रदूषणामुळे श्वसनाचे विकार, डोळ्यांची जळजळ, घशात खवखव यांसारख्या आरोग्याच्या समस्या उद्भवण्याचं प्रमाणही वाढलंय. वाढत्या हवा प्रदूषणाला नियंत्रणात आणण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं आता अठ्ठावीस मुद्द्यांची मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. तसेच उपनगरातील काही भागात A Q I दोनशे पेक्षा अधिक कायम राहिल्यास ग्रॅपचा स्टेज चार लागू करण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजेच मुंबईतली हवा इतकी प्रदूषित झाली आहे की प्रशासन इथे GRAP निर्बंध लागू करण्याच्या विचारात आहे. पण हे GRAP म्हणजे नेमकं काय? मुंबईतल्या कोणकोणत्या भागांमध्ये हे लागू होणार आहे आणि याच्यात कोणकोणत्या गोष्टींवर निर्बंध येतात? मुंबईच्या प्रदूषणाला नियंत्रित करण्यासाठी अठ्ठावीस मुद्द्यांची मार्गदर्शक तत्व नेमकी कोणती आहेत? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहेत video journalist Siddhesh Kamble. GRAP म्हणजेच ग्रेडेड रिस्पॉन्स ॲक्शन प्लॅन, प्रदूषण नियंत्रणासाठी विविध पातळ्यांवर टप्प्याटप्प्यानं लागू केली जाणारी यंत्रणा. GRAP हा वायू प्रदूषणावरील उपाययोजनेसाठी Commission of Air Quality Management यांनी तयार केलेला एक आराखडा आहे. आपत्कालीन प्रदूषण नियंत्रण नियमांचं एक फ्रेमवर्क आहे. म्हणजे ए क्यू I वाढल्यास कोणती कारवाई करायची, कोणते प्रतिबंध लावायचे हे GRAP ठरवतं. हवा जितकी खराब तितके कठोर नियम. हवा सुधारली की ही निर्बंध हटवले जातात. ग्रॅपचे एकूण चार टप्पे आहेत. यात पहिल्या टप्प्यात ए क्यू I हा दोनशे एक ते तीनशे दरम्यान असल्यास पाणी फवारणी, रोड स्वीपिंग, ओपन बर्निंग बंदी, वाहतूक उत्सर्जनावरील नियंत्रण यांसारखे प्राथमिक उपाय केले जातात. ग्रॅपच्या दुसऱ्या टप्प्यात ए क्यू I तीनशे एक ते चारशे दरम्यान असल्यास मोठ्या वाहनांवर नियंत्रण, सार्वजनिक वाहतूक वाढवणं, काही बांधकामांवर निर्बंध, डिझेल जनरेटरवर मर्यादा यांसारखे उपाय केले जातात. तिसऱ्या टप्प्यात ए क्यू I चारशे एक ते पाचशे दरम्यान असल्यास सर्व गैरआवश्यक बांधकामांवर कठोर निर्बंध, प्रदूषणकारी उद्योगांवर निर्बंध, शाळा आणि ऑफिसमध्ये वर्क फ्रॉम होमचा पर्याय यांसारख्या उपाययोजना केल्या जातात. ग्रॅपचा चौथा टप्पा लागू झाल्यास प्रदूषण वाढीस कारणीभूत असणारी सर्व बांधकामं, उद्योग, वाहनं यांवर बंदी घालण्याचे अधिकार प्रशासनाला असतात. मुंबईतील ए क्यू I हा सातत्यानं दोनशेच्या वर गेल्यास प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी GRAP फोरचे निर्बंध लागू करण्यात येतील असं मुंबई महानगरपालिकेकडून सांगण्यात आलंय. GRAP यंत्रणा ही सर्वप्रथम दोन हजार सतरा मध्ये दिल्ली एन सी आर साठीच तयार करण्यात आली आणि तेव्हापासून सर्वाधिक वेळा म्हणजे प्रत्येक हिवाळ्यात तिथे हा प्लॅन अनेक वेळा लागू झालाय. मुंबईतल्या नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये ही यंत्रणा लागू होणार आहे? तर मुंबईतील अनेक भागातील हवेची गुणवत्ता खराब आणि अतिशय वाईट श्रेणींमध्ये घसरली आहे. यामध्ये मडगाव, देवनार, मालाड, बोरिवली पूर्व, चकाला, अंधेरी पूर्व, नेवीनगर, पवई आणि मुलुंड या भागांचा समावेश आहे. मुंबई महानगरातील वायू प्रदूषण आटोक्यात आणण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं अठ्ठावीस मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत.
यामध्ये बांधकाम प्रकल्पाच्या सभोवताली धूळ प्रदूषण रोखण्यासाठी पत्र्यांचे कुंपण उभारणे, हिरव्या कपड्यांचे आच्छादन करणे, पाणी फवारणी करणे, राडारोड्याची शास्त्रोक्तरित्या साठवण व ने-आण करणे, बांधकामांच्या ठिकाणी वायू प्रदूषण मोजमाप करणारी यंत्रणा बसवणं, धूळ शोषक यंत्र बसवणं इत्यादी उपाययोजनांचा समावेश आहे. दरम्यान महापालिकेनं कचरा जाळणं, बांधकामांचा उघडा ढिगारा टाकणं अशी प्रदूषण वाढवणारी कामं रोखण्यासाठी चारशे पन्नास कनिष्ठ अभियंत्यांची नेमणूक केली आहे. वायू प्रदूषण नियंत्रणासाठी निश्चित केलेल्या मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन होत असल्याचं सुनिश्चित करण्यासाठी महानगरपालिकेकडून सर्व प्रशासकीय विभाग स्तरावर भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी हवेची पातळी अतिशय खराब झालेली आहे त्या ठिकाणी बांधकाम थांबवण्याचे आदेश पालिकेने दिलेत. बांधकामांमुळे निर्माण होणाऱ्या धुळीमुळे शहरातील वायू प्रदूषण वाढते. परिणामी महानगरपालिकेनं पन्नासहून अधिक बांधकाम स्थळं थांबवण्याच्या आणि बंद करण्याच्या नोटिसा बजावल्यात. दरम्यान वायू प्रदूषणास कारणीभूत ठरणाऱ्यांविरुद्ध यापुढेही कारवाई सुरूच राहील. तसंच बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सर्व बांधकाम व्यावसायिकांनी वायू प्रदूषणास कारणीभूत ठरेल असं कोणतंही कृत्य करू नये. तसेच वायू प्रदूषण नियंत्रणासाठी मुंबई महानगरपालिकेने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचं काटेकोरपणे पालन करावं आणि पालिकेच्या प्रयत्नांना सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. मुंबईतील हवेच्या ढासळलेल्या गुणवत्तेबाबत आणि प्रशासनाकडून राबवण्यात येत असलेल्या GRAP पॉलिसीविषयी तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.